नमस्कार, लोकवृत्तमध्ये आपलं स्वागत. कराड येथील शिवशंकर नागरी सहकारी पतसंस्थेतील तेरा कोटी नऊ लाख शहाण्णव हजार सातशे बावीस रुपयांच्या ठेवी गिळंकृत करत अपहार केल्याप्रकरणी एका महिला कर्मचाऱ्यास अटक करण्यात आली आहे. त्याचबरोबर पुणे इथं छापा टाकून पतसंस्थेच्या एका संचालकास ताब्यात घेत बुधवारी पतसंस्थेच्या एका महिला कर्मचाऱ्यास अटक करण्यात आली असून प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी यांनी त्या संशयित महिलेस एक दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश दिला आहे. तर एका संचालकास पुण्यातून ताब्यात घेत त्यास रात्री कराड पोलीस ठाण्यात आणण्यात आलं आहे. त्याच्याकडं चौकशी सुरू असून त्यास रात्री उशिरा अटक केली. दरम्यान शिवशंकर नागरी सहकारी पतसंस्थेतील अपहार प्रकरणी कराड शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल करण्यात आल्यानंतरही केवळ दहा जणांना अटक करण्यात आली आहे. उर्वरित चौदा संशयितांवर कारवाई करण्यात आलेली नाही. त्यामुळं अठरा डिसेंबर रोजी तहसील कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्याचा इशारा ठेवीदारांनी दिला होता. ठेवीदारांनी आंदोलन सुरू केल्यानंतर पोलीस निरीक्षक राजू ताशीलदार यांनी ठेवीदारांशी चर्चा केली. तपासाबाबत माहिती देत पोलिसांकडून केल्या जाणाऱ्या कारवाईबाबत पोलीस निरीक्षकांनी दिलेल्या माहितीमुळं ठेवीदारांनी आंदोलन स्थगित केलं. शिवशंकर नागरी सहकारी पतसंस्थेत एक एप्रिल दोन हजार अकरा ते एकतीस मार्च दोन हजार बावीस या कालावधीत चेअरमन शरद मुंढेकर यांच्या नेतृत्वात सर्व संचालक व काही कर्मचारी यांनी खोट्या आणि बनावट कागदपत्रांच्या आधारे हेतुपुरस्सर नियमबाह्य कर्ज संचालक मंडळ आणि कर्मचारी यांच्यामध्ये वाटप केलं आहे. या प्रकरणी पंधरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी धनंजय चंद्रकांत गाडे या विशेष लेखापरीक्षक वर्ग दोन अधिकाऱ्यांनी या प्रकरणी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यानंतर या प्रकरणी आजवर अकरा जणांना अटक करण्यात आली असून सहा संशयितांनी अटकपूर्व जामीन घेतला आहे, तर अन्य सहा संशयितांचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. पाहत रहा लोकवृत्त.